ऑटोमॅटिक कार कशासाठी असते तर तुम्हाला सुविधा देण्यासाठी. क्लच दाबायची गरज नाही, मॅन्युअली गिअर टाकायची गरज नाही. आमच्या PI साहेबांची गाडी आहे ती. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर गाडी आदळल्यामुळं हे कवर तुटलं आणि सगळं ऑइल वाहून गेलं, गाडी पुढं मागे जायची बंद झाली. पण साहेबांनी काय हुशारी दाखवली की जशी गाडी पुढे मागे जायची थांबली, ते थांबलेत आपले टो व्हॅन जाईपर्यंत. मग गाडी पुढची दोन चाकं उचलून घेऊन आलो. त्यांना एकानं सल्ला दिला होता की गाडी ओढून घेऊया, पण फोनवरच मी त्यांना सांगितलं होतं ऑटो गाडी बंद स्थितीत किंवा न्यूट्रल जरी असेल आणि ऑइल नसेल तर ओढून नेऊ नये, त्यामुळं गिअरबॉक्सचं नुकसान होतं. चला, हा मुद्दा राहिला वेगळा. आता हे प्लास्टिक कवर 5100 रुपये हुंडाईची किंमत आहे ह्याची. आणि प्लास्टिक का दिलं असेल ते मला माहीत नाही आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करू कधीतरी. ते देण्यामागे प्लास्टिकचं काहीतरी कारण नक्कीच असेल. आता कवर अवेलेबल नव्हतं, मग काय करणार, जुनं मागवलं आणि जुनं ज्यानं पाठवला त्यानेही तेवढेच पैसे घेतला, 5100 रुपयेच. का तर तो म्हणला मी माझ्या गिअरबॉक्सचं काढून देणार, मग माझा गिअरबॉक्स कोण घेणार, मी ते नवीनच घालणार आहे. आता साहेबांना पण गडबड होती जराशी. मागवलं, गाडी आली नाही पावसामुळं. हे बघा, हे असा प्रकार असतो. एक मिनटात दाखवतो मी, खाली जातो जरा. हा बघा, हे सोनलाईट स्विचेस असतात गिअर शिफ्टरचे आणि याच्यावरती ते प्लास्टिक कवर फिटिंग होतं. आता यातलं सगळं ऑइल निघून गेलं आहे, कारण फिल करण्यासाठी हेच कवरचा यूज होतो आणि ड्रेन करण्यासाठी ह्याच कवरचा यूज होतो. ठीक आहे, आता गाडी बसवूया, आहे ऑइल घालून चेक करूया, समजेल काही नुकसान झालं आहे का नाही झालं आहे. फक्त एवढंच बोलायचं होतं की हुंडाईचे पार्ट अवेलेबल असले पाहिजेत. आज जुन्या पार्टसाठी 5100 रुपये गेलेत, नवीन पार्टची किंमत 5100 रुपये आहे. आणि मुंबईतून येण्यासाठी जे 200 रुपये चार्ज घेतला तो आसिफभाई बसवतील आता सिलेंट लावून, आणि मग आपण गाडी चालू करूया, मग तुम्हाला मी अपडेट देतो. चला, ऑइल घालून झालेलं आहे, आता ट्रायलला जातो आहे मी. झाली असेल बहुतेक, कारण लिफ्ट करून चाक फिरतेच ड्राईव्हला पण आणि रिव्हर्सला पण. पण शेवट काय माहिती आहे काय, तुम्हाला सोयीसुविधा पाहिजेत तर खर्चही मोठा येतो. आता हे थोडक्यात वाचलं आहे बहुतेक असं वाटतंय मला, कारण ऑइल नसल्यामुळं ते वेळीच थांबले किंवा गाडी थांबली. नक्कीच इग्निशन क्लस्टरला त्यांना TCMचा सिग्नल आला असेल. आता माहीत नाही काय त्यांना कळालं नाही काय आलं. चला ट्रायल घेतो आणि मग गाडी त्यांना ताब्यात देऊया. आत्ताच ट्रायल घेऊन आलो आहे, सुदैवानं काही नुकसान झालेलं नाही आहे. आणि आता ते नॅनो इथं लावून विजय साहेब जे PI आहेत मुंबईला, त्यांची गाडी आता ते घेऊन चालले आहेत आणि मग ते उद्या येतील आणि हे नॅनो घेऊन जातील. चला, नशिबानंच वाचते. जर लक्ष दिलं नसतं तर कमीत कमी 2-2.5 लाख रुपयाचं नुकसान निश्चितच झालं असतं. काळजी घ्या, गाडीचे जे सिग्नल येतात त्याच्यावरती लक्ष ठेवा, म्हणजे नुकसान कमी होईल.